दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयानुसार महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता 6 मे 2025 रोजीच्या निकालानुसार नव्या प्रभाग रचनेनुसार होतील आणि त्या निवडणुकांमध्ये ओबीसी समाजाला 27% आरक्षण कायम राहणार आहे. ओबीसी आरक्षणाला आणि प्रभाग रचनेला विरोध करणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने आज फेटाळून लावल्यात. त्यामुळे यापुढे 11 मार्च 2022 रोजीची जुनी प्रभाग रचना वापरण्यात येणार नाही हे स्पष्ट झालंय. न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलंय की प्रभाग रचना करणे हा पूर्णतः राज्य सरकारचा अधिकार आहे आणि त्यामुळे 2017 प्रभाग रचलेली प्रभाग रचना आता अंतिम मानली जाणार आहे. या निकालामुळे ओबीसी समाजामध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण आहे. ओबीसी नेत्यांनी आणि विविध संघटनांनी न्यायालयाचे आभार मानले असून समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्याचा जल्लोष व्यक्त केलाय. हा निकाल दोन महत्त्वाचे परिणाम घडवतो. पहिला म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने पूर्वी दिलेल्या निर्देशांप्रमाणे जुन्या ओबीसी आरक्षणानुसार निवडणुका घ्या, हेच निर्देश आता अंतिम झाले. तर दुसरा, 2022 मध्ये झालेली तात्पुरती प्रभाग रचना बाजूला ठेवून 2017च्या आधारावरच निवडणुका घेण्यात याव्यात ही राज्य सरकारची मागणीही न्यायालयाने मान्य केली आहे. म्हणूनच आता स्पष्ट झालंय की राज्यातील सर्व महापालिका, नगरपरिषदा, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका 27% ओबीसी आरक्षण आणि 2017च्या प्रभाग रचनेनुसारच होणार आहेत. राजकीयदृष्ट्या या निर्णयाचा मोठा परिणाम जाणवणार आहे. ओबीसी समाजातील प्रतिनिधित्व निश्चित झाल्याने अनेक नवे चेहरे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसू शकतात. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.